अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे की आज आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुष्ठान कसे करावे ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामीप्रती जागृत झालेलं प्रेम ही आत्म्याची खरी दौलत आहे. आपल्याला नामाच्या साह्याने ह्या दौलतीचं रक्षण करायचं आहे आणि ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असते, लोणी काढण्यासाठी ताक घुसळावे लागते, अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे व ह्या कृपेचा अनुभव आपल्याला हवा असेल तर निरंतर स्वामीचे नाव घेणं गरजेचं आहे. आता श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुष्ठान हे तुम्ही गुरुवारपासून चालू करू शकता. हे अनुष्ठान तुम्हाला 11 दिवसाचे करायचे आहे. हे अनुष्ठान तुम्ही संकल्पपूर्वक करायचे आहे. अनुष्ठान तुम्ही कोणत्या इच्छेसाठी करताय त्याचा संकल्प तुम्हाला करायचा आहे, नंतरच हे अनुष्ठान तुम्हाला करायचे आहे. अनुष्ठान म्हणजे काय, तर एकच वेळ एकच जागा ठरवून केलेली सेवा म्हणजेच अनुष्ठान. आता तुम्हाला अनुष्ठान कुठे करायचे आहे ते तुम्ही ठरवूनच घ्या, कारण तुम्हाला नंतर जागा बदलता येणार नाही व वेळ देखील तुमच्या हिशोबाने सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. दुपारी शक्यतो हे अनुष्ठान तुम्हाला करायचं नाही. सकाळी 12च्या आत व दुपारी 4च्या नंतर तुम्ही हे अनुष्ठान करू शकता. जागा शक्यतो तुम्ही देवघरातच हे अनुष्ठान करा, कारण देवघरामध्ये आपल्या आजूबाजूला पॉझिटिव्ह एनर्जी संचारलेली असते. त्याच्यामुळे हे अनुष्ठान तुम्हाला देवघरात बसूनच करावे असे मी तरी सांगेन, परंतु तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेथे कम्फर्टेबल वाटेल तेथेच तुम्ही हे अनुष्ठान करावे. आता हे अनुष्ठान का करावे, तर विवाह जुळत नसेल किंवा संतती होत नसेल किंवा झालेली संतती आपल्यासोबत नीट वागत नसेल, कोणाला स्वतःचे घर नसेल किंवा संसारिक तुमच्या कोणत्याही अडचणी, पती पत्नीमधले मतभेद किंवा घरामधील इतर कोणत्याही तुमच्या अडचणीतून हे अनुष्ठान केल्यामुळे मार्ग मिळणार आहे. फक्त हे अनुष्ठान तुम्हाला अगदी मनापासून करायचे आहे. मनामध्ये कसली शंका ठेवून हे अनुष्ठान करू नका. स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवूनच व अगदी पूर्णपणे दृढ भावनेने अगदी भक्तिभावाने हे अनुष्ठान करावे, मगच त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण विश्वासाशिवाय कोणतीच गोष्ट साध्य होत नाही. आपल्याला स्वामीवर पूर्णपणे विश्वास ठेवूनच हे अनुष्ठान करायचे आहे. अनुष्ठान तुम्हाला 11 दिवसाचे करायचे आहे. सलग 11 दिवस जरी तुम्ही गुरुवारी चालू केले तरी सलग 11 दिवस हे अनुष्ठान तुम्हाला करायचे आहे.
गुरुवारी उठून स्वामीचा अभिषेक करावा. जरी तुम्हाला अनुष्ठान संध्याकाळच्या वेळेला करायचं असेल तरी अभिषेक सकाळीच करून घ्यावा व नंतरच या अनुष्ठानाला सुरुवात करावी. माळ तुम्हाला कोणतीही घेऊ शकता, जी तुमच्याकडे असेल ती माळ तुम्ही घ्यावी, काहीच हरकत नाही. रुद्राक्षाची, स्फटिकाची किंवा अगदी तुळशीची कोणतीही माळ तुम्ही घ्या व त्याने हे अनुष्ठान तुम्ही करू शकता. अनुष्ठान करताना तुम्हाला तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे व एक अगरबत्ती देखील लावून घ्यावी. अनुष्ठानासाठी तुम्हाला दोन मंत्र घ्यायचे आहेत. एक मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री म्हणजे महालक्ष्मी. हा मंत्र जाप केल्याने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती देखील होते. व दुसरा मंत्र ओम स्वामी समर्थ, ओम म्हणजे भगवान शंकर. हा मंत्र जाप केल्याने तुम्हाला भगवान शंकराचा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. हे मंत्र तुम्हाला एक एक माळ रोज सलग 11 दिवस जपायचे आहेत. व हे दोन मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ हा तुम्हाला रोज जपायचा आहे, एकच माळ, व दुसरी माळ ओम स्वामी समर्थ, अशा दोन माळी तुम्हाला रोज जपायच्या आहेत. पण पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे हातामध्ये. आता बऱ्याच जणांना माहीत असेल की संकल्प कसा करतात, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. हातामध्ये चमचाभर पाणी घ्या, फूल अक्षदा घ्या व आपले नाव बोला, गोत्र बोला. गोत्र माहीत नसेल तर अगदी नावच बोला. व नंतर तुम्हाला वार, वेळ व अनुष्ठान तुम्ही कशासाठी करताय ती इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे व हे पाणी तुम्हाला ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला हे पाणी तुळशीला टाकले तरी चालेल किंवा इतर कुंडीतल्या झाडाला तुम्ही हे पाणी टाकले तरीही चालते. व नंतर तुम्ही सलग 11 दिवस हे मंत्र जाप करायचे आहे. इच्छा असेल तर स्वामींना तुम्ही नैवेद्य दाखवा, नाहीतर खडी साखर व पाणी तुम्ही ठेवू शकता. शक्यतो घरात जे तुम्ही बनवता, अन्न शिजवता, तो नैवेद्य तुम्हाला स्वामीला दाखवायचा आहे. काहीही केलं तरी काहीच हरकत नाही. अगदी पोळी आणि दुधाचा नैवेद्य देखील तुम्ही स्वामीला दाखवू शकता. अगदी काहीच हातटास करायची गरज नाही. अगदी फळ देखील तुम्ही स्वामी पुढे ठेवू शकता. व आरती तुम्हाला करायचीच आहे. रोज एकदा आरती करा. आपले अनुष्ठान झाल्याच्या नंतर आरती करू शकता किंवा सकाळी संध्याकाळी कधीही तुम्ही एकदा आरती करा. आता जागा मी पहिल्यांदा सांगितलं, वेळ व जागा खूप महत्त्वाची आहे. वेळ तुम्हाला एकच ठेवायची आहे. ज्या वेळेला तुम्ही पहिल्या दिवशी अनुष्ठान केलं त्याच वेळेला 11 दिवस करायचं आहे. व जागा देखील तुम्ही ज्या जागेवर बसलात त्याच जागेवर तुम्हाला बसायचं आहे. बसताना खाली आसन घेऊनच बसा. अगदी तुम्हाला खुर्चीवर बसायची सवय असेल, अगदी तुमचे गुडघे दुखत असतील, तुम्हाला मांडी घालून बसता येत नाही, तर खुर्चीवर बसा व पायाखाली आसन नक्की घ्या व नंतरच हे अनुष्ठान करा. पण जागा तुम्हाला एकच ठेवायची आहे. आता 11व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. शक्य असेल तर लहान मुलांना तुम्ही जीव घालू शकता, अन्नदान करू शकता. अगर तुमची इच्छा असेल तर मोठ्या व्यक्तींना देखील 10-5 लोकं तुम्ही जीव घालू शकता. नसेल तर अगदीच केंद्रामध्ये जाऊन एखादं फळ म्हणजेच केळी काहीतरी तुम्ही केंद्रामध्ये भावी भक्तांना वाटू शकता आणि केंद्रामध्ये थोडंफार इच्छेनुसार धान्य म्हणा अगर पैसे म्हणा तुम्ही दान करू शकता. ही खूप इच्छापूर्ती सेवा आहे व ही केल्याने तुमच्या कसल्याही संकटातून तुम्हाला अगदी सहजतेने मार्ग मिळणार आहे व तुम्हाला जसं होईल तसं हे अनुष्ठान तुम्ही करू शकता. कोणताच अट्टहास करायची गरज नाही, कोणतेच सवळे सोयरे करायची गरज नाही. जसं तुमच्याच्याने घडन तशी तुम्ही स्वामीची सेवा करू शकता व असं कशीही सेवा केली तरी स्वामी महाराज तुमच्यावर अजिबातच रागवणार नाहीत, कारण स्वामी महाराजच आपली आई माऊली आहे. त्याच्यामुळे आई आपल्या लेकरावर कधीच नाराज होत नाही, अगर कधीच त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा देत नाही. जशी शेवटच्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांना सांगा की जशी मी भोळ्या भाबड्या मनाने तुझी सेवा केली आहे ती तुमच्या चरणावर अर्पण आहे व चूक भूल माफ करावी असं म्हणून तुम्ही स्वामीचं दर्शन 11व्या दिवशी नक्कीच घेऊन या. स्वामी महाराज म्हणजे फुलाची पाकळी आहे, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, संकटात आपण पडण्याआधीच आपल्याला तारतील स्वामी. त्याच्यामुळे त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे व नंतरच ही सेवा करायची आहे. नक्की करून पहा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज देतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.